नमस्कार शेतकरी मित्रांनो, होय आम्ही स्मार्ट शेतकरी व्ही एस या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण दहा जून रोजीचे महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर येथे कांद्याला भाव मिळाला आहे पाचशे ते दोन हजार शंभर, सरासरी एक हजार दोनशे रुपये. कळवण पाचशे ते दोन हजार तीनशे एकावन्न, सरासरी एक हजार चारशे रुपये. पुणे पाचशे ते दोन हजार, सरासरी एक हजार दोनशे पन्नास रुपये. सांगली पाचशे ते एक हजार सातशे, सरासरी एक हजार शंभर रुपये. नागपूर एक हजार ते एक हजार आठशे, सरासरी एक हजार सहाशे रुपये. मुंबई नऊशे ते एक हजार आठशे, सरासरी एक हजार तीनशे पन्नास रुपये. छत्रपती संभाजीनगर पाचशे ते एक हजार चारशे, सरासरी नऊशे पन्नास रुपये. येवला आंध्रसूल दोनशे ते एक हजार सातशे, सरासरी एक हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. मनमाड दोनशे ते एक हजार आठशे, सरासरी एक हजार पाचशे रुपये. पिंपळगाव बसवंत पाचशे पंचवीस ते दोन हजार चारशे पंचवीस, सरासरी एक हजार सहाशे रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.